जी स्त्री नवऱ्यासोबत झोपत नाही तिने या गोष्टी लक्षात ठेवाव्या, अन्यथा डोक्याला हात लावून रडावे लागेल. नमस्कार मित्रांनो, मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. ही एका वेळेची गोष्ट आहे. देवऋषी नारद भगवान नारायण यांचे जप करत पृथ्वीलोकात भ्रमण करत होते. तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस जंगलाकडे रात्रीच्या वेळेस वेगाने जात आहे. त्या माणसाला पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपापल्या घरात गाढ झोपलेले असतील तेव्हा हा माणूस जंगलाकडे का जात आहे? असे विचार करत देवऋषी नारद त्या माणसाचा पाठलाग करतात. तो माणूस पुढे जात होता आणि देवऋषी नारद आकाश मार्गाने त्यांचा पाठलाग करत होते. काही वेळ तो तरुण एका झोपडीजवळ पोहोचतो, जिथे एक अतिशय सुंदर स्त्री झोपडीच्या बाहेर उभी असते. ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती. जेव्हा ती नेता तरुणाला येताना पाहिले तेव्हाच म्हणाली, या मी खूप वेळापासून तुमची वाट बघत आहे. तुम्ही खूप उशिरा आलात. तरुण उत्तर देतो, हे प्रिये, आज माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडा उशीर झाला. जेव्हा ती स्त्री म्हणते, काही हरकत नाही. तुम्ही आलात हेच माझ्यासाठी महत्त्वाचे आहे. मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा मी तुमच्यापेक्षा आधी आले. देवऋषी नारा नारद दोघांचे बोलणे ऐकत होते. तेव्हा ती स्त्री म्हणाली, चला आपण दोघे लवकर झोपूया आणि आयुष्याचा खरा आनंद घेऊया. इतकेच बोलून दोघे झोपडीत गेले. देवऋषी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले. त्यांनी विचार केला, पृथ्वीवर लोक असतील आणि स्त्री पुरुष ही विवाहाच्या पवित्र बंधनात अडकलेले आहेत, तरी आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत. त्यांना थोडीही लाज वाटली नाही का? त्यांना या आकृतीची भीती वाटत नाही का की आपण पती किंवा पत्नीचा विश्वासघात करत आहोत? किती मोठं पाप आहे हे सर्व पाहून देव ऋषी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. देवऋषी माणसाचे कौशल्य हे त्याची खरी ओळख असते. हे विनायकाकडे तर काहीही नव्हते, ना पैसा ना को कोणतेही कौशल्य. तो माणूस जीवनाच्या वर्णन पोहोचला होता, जिथे माणसाला हाती एक फक्त पश्चाताप पडतो. त्याला दोन मुले मुली होत्या. त्याचे लग्न लावायचे ते पैशाने खूप गरज होती. विनायकाकडे फुटी कवडीही उरलेली नव्हती. मित्रांनो, भगवान शिव म्हणतात की देवऋषी नारद त्या विनायकाच्या पत्नीने बरोबर म्हटले होते, जे लोक माझ्याशी ते मनाने जोडले जातात त्यांना कोणत्या कोणत्याही गोष्टीची कमी भासत नाही. काय होते, वृद्ध स्त्री विनायकच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री विनायकच्या पत्नीला आप आपले संपूर्ण संपत्ती ते तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी जायला लागते. ती म्हणते ती म्हणते मला संतती नाही, तूच मला आणि माझे धन सांभाळ. मला दोन वेळेच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसे आहे. मग ती वृद्ध स्त्री विनायकाच्या घरी राहू लागली. विनायकाने आपल्या दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला.